आपण पाहत आहात Arvachin Maharashtra News.
Nashik शहरात वीरशैव समाजाच्या वतीनं सर्व बंधू समभाव या महात्मा बसवेश्वरांच्या शिकवणीवर आधारित समाजसेवेचा उत्कृष्ट उपक्रम पार पडला. महाराष्ट्र वीरशैव लिंगायत सभा नाशिक जिल्हा युवक आघाडी यांच्या वतीने उत्तर महाराष्ट्रातील समस्त वीरशैव लिंगायत समाजासाठी HG मानवता कॅन्सर सेंटर आणि मानवता हेल्थ कॅम्पस मायलन सर्कलजवळ भव्य मोफत महाआरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिरामध्ये 9 ते 45 वयोगटातील महिलांसाठी CSR फंडच्या माध्यमातून तब्बल 4000 रुपये किमतीची कॅन्सर प्री वेटिंग वॅक्सिंग आरोग्य तपासणी मोफत करण्यात आली. कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून माजी खासदार आणि माजी रसायन आणि खते राज्यमंत्री लिंगायत समाज भूषण भगवंत खुबा तसेच माजी खासदार आणि भारत सरकारच्या माजी आरोग्य राज्यमंत्री डॉक्टर भारतीताई पवार यांच्या शुभ हस्ते दीपप्रज्वलन करून या भव्य आरोग्य शिबिराचा शुभारंभ झाला. या प्रसंगी महाराष्ट्र वीरशैव लिंगायत सभा नाशिक जिल्हा युवक आघाडीच्या वतीनं सर्व मान्यवरांचा शाल, गुलाब पुष्प आणि सन्मानचिन्ह देऊन गौरव करण्यात आला. कार्यक्रमाचे यशस्वी आयोजन मानवता कॅन्सर सेंटरचे MD doctor Raj Nagarkar, Maharashtra Veerashaiva Lingayat Sabha Nashik जिल्हा युवक आघाडी अध्यक्ष अजिंक्य जितेंद्र हिंगमिरे यांच्या संकल्पनेतून आणि विशेष प्रयत्नातून करण्यात आले. तसेच कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी ललित कोरे, सिद्धेश्वर स्वामी, सचिन धोंडगे, राजेश डबे, संकेत राजूरकर, जयवंत टक्के, उमेश गर्जे, कैलास कोठुळे, शैलाताई तोडकर, लतिका साखरे, स्वातीताई अष्टीकर, वर्षा लिंगायत, कार्तिकी हिंगमेरे यांनी अथक परिश्रम घेतले. या उपक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून नाशिक पश्चिमच्या आमदार सीमा हिरे, महाराष्ट्र वीरशैव लिंगायत सभा प्रदेशाध्यक्ष रमेश आवटे, माजी प्रदेशाध्यक्ष दादासाहेब नगरकर, सरचिटणीस बाळासाहेब होनराव तसेच उद्योगपती मल्लिकार्जुन उमदी, उद्योगपती सुनील लोहारकर, प्रदेश उपाध्यक्ष जगदीश घोडके, प्रदेश संघटक अंबादास आंधळकर, प्रदेश सोशल मीडिया प्रमुख अविनाश भुसारे, अनिल पठाडे, जिल्हाध्यक्ष नाशिक डॉक्टर संदेश हिंगमिरे, जिल्हा कार्याध्यक्ष नाशिक महेश डबे, जिल्हा सरचिटणीस नाशिक आदी मान्यवर उपस्थित होते. याच कार्यक्रमात युवक अध्यक्ष अजिंक्य जितेंद्र हिंगमिरे यांच्या युवक आघाडीतर्फे सामाजिक क्षेत्रात उल्लेखनीय काम केले त्यांची पुस्तिका तेज बसवेश्वराचे उत्कर्ष युवा शक्तीचा या पुस्तकाचं प्रकाशनही प्रमुख मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं. मोठ्या उत्साहात, समाजभावनेने आणि मानवतेच्या संदेशाने संपन्न झालेले हे आरोग्य शिबिर म्हणजे वीरशैव लिंगायत समाजाच्या सेवाभावाची जिवंत परंपरा ठरली.
माझे लोकप्रिय आमदार बहीण सीमाताईजी आणि आजच्या या कार्यक्रमाचा केंद्रबिंदू, कार्यक्रमाचा रूवारी डॉक्टर राज नगरकरजी, मंचवर उपस्थित सर्व गण्यमान, ते हकदार आहे. आज जवळपास असल्या मोठे मोठे मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल 20च्या वर त्यांच्या ताब्यात असून समाजाची सेवा करणे हे फार मोठी गोष्ट आहे. त्याकरता मी त्यांना अभिनंदन करतो, धन्यवाद देतो. 3 लाखच्या वर कॅन्सर पेशंटला चांगला करणे या मानवाची खूप मोठी सेवा आहे. आणि महात्मा बसवेश्वर ज्या मंत्र दिला होतं मानवतासाठी, जगासाठी, आणि तेच मार्गावर डॉक्टर राज नगरकर चलत आहेत, तर खूप समाजाला अभिमान वाटतो. त्यांचा स्वभाव, विचार, त्यांचा काळजी हे तिन्ही एका माणसामध्ये असायचे फार कमी आपण बघतो आजच्या काळामध्ये, कलियुगमध्ये. डॉक्टर म्हणजे फक्त पैशासाठी मागे दौड करणे, सामाजिक दृष्टी फार महत्वाची आहे. आणि डॉक्टर साहेब त्यांचा जेव्हा वक्तव्य त्यांनी देत होते, सगळ्यांचं स्वस्थ आरोग्य असावं, नियमित आहार, चांगले आहार, व्यायाम जे बी करायचे आहे ते करावं, हे उपदेश नाही आहे, खरं तर त्यांनी एक मंत्र दिलेले आहे. आता वॅक्सिनेशन प्रिव्हेन्शनचे जे वॅक्सिन आहे कॅन्सर प्रिव्हेन्शनचे,
आरोग्यमंत्री आदरणीय भारतीताई पवार, व्यासपीठावर उपस्थित असलेले जे सुप्रसिद्ध असे कॅन्सर तज्ज्ञ, आपल्या नाशिकची शान असलेले डॉक्टर राज नगरकर, त्यांच्या सुविद्य पत्नी, त्याचबरोबर या मंडळाचे या समाजाचे सर्व प्रमुख, उपस्थित सर्व बंधू आणि भगिनींनो, वेळेअभावी मी नावं बरीच माझ्याकडे आली, परंतु मी नावं घेत नाहीये. आत्ताच खुबा साहेबांना सांगितलं की तुमची 1ला ट्रेन आहे आणि इथून रेल्वे स्टेशनला जायला जवळपास अर्धा तास तरी आपल्या.
मी अजिंक्य जितेंद्र हिंगमिरे. आजचं जे महाआरोग्य शिबिर जे आयोजन केलेलं आहे, आपण 550हून अधिक महिलांनी इथं वॅक्सिनेशन घेतलं आहे आणि त्यांचं तपासणी करून घेतली आहे. हेतू आज होता डॉक्टरांसोबत जेव्हा आमची पहिली बैठक झाली का आपल्या समाजातले युवती व महिला यांचं आरोग्य कसं सांभाळलं जाईल हा आमचा पहिला उद्देश होता. आणि त्या याच्यातनं समाजाने आणि इतर बाहेरच्याही समाजाने उदंड प्रतिसाद दिला आम्हाला. तसेच डॉक्टर राजनगरकर यांचे खूप खूप धन्यवाद. या कार्यक्रमासाठी बीदरहून आपले माजी केंद्रीय मंत्री भगवंतजी कुबा साहेब, तसंच नाशिकच्या लाडक्या लेक डॉक्टर भारती पवारताई आणि सीमाताई, आमदार सीमाताई हिरे यांचीही उपस्थिती लाभली. तसेच आमचे मवी सभेचे प्रदेशाध्यक्ष रमेश आवटे, प्राध्यापक रमेश आवटे सर, बाळासाहेब होनराव सर, त्याच्यानंतर जे जिल्हाध्यक्ष अनिलजी पठाडे, कार्याध्यक्ष संदेशजी हिंगमेरे, महिला आघाडी जिल्हाध्यक्ष संध्याताई निळकंठ आणि भारतीताई बिडवई यांचा खूप याच्यात सहकार्य लाभलं. तसेच यांचे सर्वांचे धन्यवाद. असंच आमच्या पाठीशी कायम उभे राहा आणि युवक आणि युवतींसाठी आम्ही कायम असे काही काही ना काही कार्यक्रम घेत राहू भविष्यात. भविष्यातल्या आमच्या 5 संकल्पना आहे. नाशिक जिल्ह्यात वीरशैव लिंगायत भवन व्हावं, तसेच समाजासाठी एक बसवेश्वर पूर्णकृत पुतळा नाशिक जिल्ह्यात व शहरात व्हावा ही आमची प्रथम मागणी आहे. त्यासाठी आमदार सीमाताई हिरे यांनी आम्हाला बोलवलेलं आहे आणि पुढे त्यांनी शब्दही दिलेला आहे का आम्ही समाजासाठी काही ना काही बसवेश्वर पुतळा तसेच वीरशैव भवनाचा प्रयत्न करू. तसेच आज सगळेजण उपस्थित राहिले त्याबद्दल धन्यवाद. आणि माझ्या युवक आघाडीतर्फे युवक आघाडीचे जे कोणी सहकारी आज त्यांनी दिवस रात्र मेहनत केली त्यांचे धन्यवाद.
महाराष्ट्र वीरशैव लिंगायत सभा युवा आघाडी अध्यक्ष अजिंक्य हिंगमिरे व राजनगरकर सर यांच्या संयुक्त विद्यमाने महिला कर्करोग प्रतिबंधक लस खास महिलांसाठी व युवतीसाठी देण्याचे जे आयोजन केले, तर त्यांचे हे कार्यक्रम, हा जो उपक्रम आहे तो खऱ्या अर्थाने समाजकार्य याला म्हणतात की समाजासाठी आपण कार्यक्रम खूप घेतो, पण हा आगळा वेगळा कार्यक्रम करायचा अजिंक्यनी ठरवलं व सरांचं खूप मोठे योगदान आहे, दादांचं योगदान आहे या कार्यक्रमासाठी. आवटे सर, पर होनराव सर, आमचे प्रांतिक उपाध्यक्ष जगदीश घोडके, अंबादास आंधळकर, जिल्हाध्यक्ष अनिल पटेल आणि खुबासाहेब, आमच्या महिला ज्या खासदार सीमाताई हिरे व भारतीताई पवार या खास कार्यक्रमासाठी आल्या होत्या आणि खूप छान कार्यक्रम झाला. आयोजन पूर्ण टीमचे मनपूर्वक धन्यवाद. नाशिक जिल्हा महिला आघाडीतर्फे मनपूर्वक धन्यवाद आणि सर्व महिला इथं उपस्थित राहिला त्यांच्याही मनपूर्वक धन्यवाद. जय हिंद, जय बसव.
संजय हिरे, Arvachin Maharashtra News, Nashik.